नमस्कार. आज कार्तिक कृष्ण प्रतिपदा शके एकोणीसशे पस्तीस. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे नवी मुंबईसाठीच्या समूह विकास योजनेची अधिसूचना या महिन्याच्या अखेरीस जारी करण्याची मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची घोषणा. कापूरबावडी उड्डाणपुलाच्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमावर विरोधी पक्षांचा बहिष्कार. आणि कळवा येथील अन्नपूर्णा इमारत कोसळली, मात्र रहिवाशांच्या सजगतेमुळे शंभरहून अधिक जणांचे वाचले जीव. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. कळवा येथील भुसाराळीत काल मध्यरात्रीनंतर अन्नपूर्णा ही इमारत कोसळून झालेल्या दुर्घटनेत एक महिला जखमी झाली आहे. कळव्यातील भुसाराळीत असलेली अन्नपूर्णा ही तळ अधिक चार मजले असलेली इमारत काल मध्यरात्री कोसळली. ही इमारत कोसळून झालेल्या दुर्घटनेत कांचन गोगावले ही महिला किरकोळ जखमी झाली आहे. तिच्या हातापायाला लागला असल्याचं सांगितलं जात असून तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. कांचन गोगावले ही पोलीस कर्मचारी आहेत. अन्नपूर्णा ही इमारत बत्तीस वर्ष जुनी असून तिची नोंद धोकादायक इमारतीमध्ये झाली नव्हती. या इमारतीमध्ये पंचवीस कुटुंब राहत होती. अन्नपूर्णामध्ये तेलंग आणि वत्स अशा दोन रहिवाशांच्या घरांमध्ये लग्न समारंभ होते, त्यामुळे इमारतीमध्ये तशी जाग होती. वत्स यांच्या घरातील प्रसाद वत्स या युवकाला इमारतीचा एक पिलर एका बाजूला कललेला दिसला. त्यांनी त्वरित चौथ्या मजल्यापर्यंत धाव घेतली आणि सर्व रहिवाशांना आहे त्या परिस्थितीत बाहेर पडण्याची विनंती केली. प्रसादच्या विनंतीनुसार रहिवासी आहे त्या कपड्यात बाहेर पडले, त्यामुळे जवळपास शंभर जणांचा जीव वाचू शकला. या इमारतीतील शेवटचा रहिवासी इमारतीबाहेर आला आणि इमारत पत्त्यासारखी कोसळली. देव तारी त्याला कोण मारी असा प्रकार या रहिवाशांच्या बाबत पाहायला मिळाला. कळव्या मुंब्र्यातील इतर पडलेल्या इमारतींच्या रहिवाशांच्या तुलनेत अन्नपूर्णामधील रहिवासी नशीबवान ठरले आहेत. या रहिवाशांना इमारत पडल्यामुळे आपलं सर्वस्व गमवावं लागलं आहे. ही इमारत पडण्याची पूर्वसूचना मिळाली नसती तर मात्र मोठी दुर्घटना घडली असती, कारण या इमारतीपर्यंत जायला रस्ता अगदी चिंचोळा आहे. या परिसरात अशा प्रकारच्या जवळपास वीसहून अधिक धोकादायक इमारती असून स्थानिक रहिवाशांनी या इमारतींच्या स्ट्रक्चरल ऑडिटची मागणी महापालिकेकडे केली आहे. दुपारच्या सुमारास मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी कळव्यातील अन्नपूर्णा इमारतीला भेट देऊन पाहणी केली आणि या इमारतीतील प्रत्येक कुटुंबाला एक लाख रुपयाची मदत जाहीर केली.
एक लाख ठाणेकरांच्या जीवनमरणाशी निगडीत असलेल्या धोकादायक इमारतींच्या पुनर्बांधणीचं धोरण जाहीर करण्यास विलंब करणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा निषेध करण्यासाठी आज होणाऱ्या कापूरबावडी उड्डाणपुलाच्या उद्घाटन सोहळ्यावर शिवसेनेसह भारतीय जनता पक्षासह विरोधी पक्षांनी बहिष्कार घातला होता. धोकादायक इमारती कोसळून लोकांचा बळी जाण्याच्या घटनांची मालिका गेल्या तीन चार वर्षापासून सुरू आहे. गेल्या सात महिन्यात अठ्ठ्याऐंशी जणांचा बळी गेला आहे. आपणही किड्या मुंग्यांसारखे इमारतीच्या ढिगाऱ्याखाली गाडले जाऊ या भीतीखाली लाखो ठाणेकर जीव मुठीत धरून जगत आहेत. या धोकादायक इमारतींच्या पुनर्बांधणीसाठी आवश्यक असलेला ग्लोबल एफ एस आय समूह विकास योजनेसारख्या योजनेच्या माध्यमातून देण्याची गरज आहे. पुनर्बांधणीचं धोरण लवकरच जाहीर करू असं आश्वासन दोन हजार सात सालापासून राज्य सरकार देत आहे. मुंब्र्याच्या लकी कंपाऊंड समोरील स्मृती आणि बानो इमारत कोसळून लोकांचा जीव गेल्यानंतर तरी सरकार या धोरणाची तातडीने घोषणा करेल ही अपेक्षा होती, मात्र ती सुद्धा फोल ठरल्याचा आरोप एकनाथ शिंदे यांनी केला आहे. लोकांच्या डोक्यावरील टांगती तलवार दूर व्हावी यासाठी वारंवार आंदोलनं करूनही आश्वासनापलीकडे हाती काहीच लागलेलं नाही. समूह विकास योजनेबाबतचं धोरण महिन्याभरात जाहीर करू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. अद्याप तरी कोणतीही घोषणा सरकारने केलेली नाही. हे धोरण ठरवण्यासाठी नेमलेल्या अभ्यास गटाच्या शिफारसी गुलदस्त्यातच आहेत. शहरातल्या एक हजार पंच्याहत्तर धोकादायक इमारतीमधल्या एकवीस हजार दोनशे नव्वद कुटुंबातील लाखो ठाणेकरांची शासनानं क्रूर चेष्टा चालवली आहे. याचा निषेध करण्यासाठी हा बहिष्कार घातल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. ठाणे शहराचा पाणीपुरवठा उद्या चोवीस तास बंद राहणार आहे. ठाणे महापालिकेच्या स्वतःच्या दोनशे दहा दशलक्ष लिटर पाणी योजनेतून होणारा पाणीपुरवठा अत्यावश्यक कामाच्या दुरुस्तीसाठी उद्या म्हणजे एकोणीस नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजल्यापासून बुधवारी म्हणजे वीस नोव्हेंबरपर्यंत सकाळी नऊ वाजेपर्यंत बंद ठेवला जाणार आहे. यामुळे ठाणे शहर, Pachpakhadi, Ritupark, Saket, Mahagiri, Lokmanya Nagar, Naupada, Uthalsar, Wagle estate, Indiranagar, Srinagar, Shastrinagar, Surkarpada, Johnson, Eternity, Siddheshwar, Vrindavan, Shrirang, Charai, Kalwa, Kharegaon, Retibandar, Mumbra, Samtanagar, Gandhinagar, Ghodbunder, Azadnagar, Dongripada, Ovala, Waghbil, Majiwada, Balkum, Dhokali, Kolshet, Tikujiniwadi, Vijaynagari या परिसराचा पाणीपुरवठा चोवीस तास बंद राहणार आहे. शीख धर्माचे संस्थापक गुरु नानकजी यांची पाचशे चव्वेचाळीसावी जयंती काल मोठ्या उत्साहात साजरी झाली. गुरु नानक जयंतीनिमित्त ठाण्यातील गुरुद्वारामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
गुरु नानक साहेब यांचा जन्म कलवंडी इथे झाला. आता हे स्थान पाकिस्तानमध्ये आहे. गुरु नानक जयंतीनिमित्त गुरुद्वारामध्ये गुरु ग्रंथ साहेबचं पठण तसंच लंगरचंही आयोजन करण्यात आलं होतं. कल्याणमध्येही गुरु नानक जयंती उत्साहात साजरी झाली. रामबागेतील गुरुद्वारामध्ये कल्याण, उल्हासनगर, डोंबिवली या भागातील शीख बांधवांनी मोठी गर्दी केली होती. गेल्या तीन दिवसांपासून शिखांमध्ये पवित्र मानल्या गेलेल्या गुरु ग्रंथ साहेब या ग्रंथाचं अखंड वाचन केलं जात होतं. चौदाशे तीस पानांच्या या ग्रंथात हिंदूंचे तेरा, शिखांचे सात आणि मुस्लिम धर्मियांचे पाच अध्याय आहेत. संत रामदास स्वामी, संत नामदेव, संत कबीर या संतांच्या रचनांचा यात समावेश आहे. त्रिपुरारी पौर्णिमेस कार्तिक स्वामींचं दर्शन घेतल्यास सांपत्तिक स्थिती सुधारते, पैशाची ददात राहत नाही असं मानलं जातं. म्हणून त्रिपुरारी पौर्णिमेस कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी लोटते. ठाण्यात कार्तिक स्वामींचं मंदिर नाही, पण ठाणे पूर्व भागातील कोपरी परिसरात असलेल्या शंकर मंदिरात कार्तिक स्वामींची मूर्ती आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींना महत्त्व असल्यामुळे ही मूर्ती दर्शनासाठी पुढे आणली जाते. या मंदिरात कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्यासाठी काल अलोट गर्दी झाली होती. कार्तिक स्वामींना मोराचं पीस आवडत असल्यामुळे काही भक्त मोराचं पीस कार्तिक स्वामींना वाहत असल्याचं दिसत होतं. मुलुंडमध्येही कार्तिक स्वामींचं मंदिर असून भाविकांनी तिथेही कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. त्रिपुरारी पौर्णिमा काल सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात आली. देवानी दैत्यावर मिळवलेल्या विजयाप्रित्यर्थ त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली जाते. काल ठिकठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. डोंबिवलीतील गणेश मंदिर, नांदिवलीतील स्वामी समर्थ मंदिर, कल्याणमधील दुर्गाडी किल्ला अशा विविध ठिकाणी काल दीपोत्सव साजरा करण्यात आला. कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावरील दीपोत्सवास तर मोठी गर्दी झाली होती. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र अस्तित्वात आला तेव्हापासून या दीपोत्सवात सुरुवात झाली. सुरुवातीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक घराघरातून तेल आणि पणत्या आणत असत. आता या दीपोत्सवास भव्य दिव्य स्वरूप प्राप्त झालं आहे. कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला दीपोत्सव साजरा केला जातो. शंकरांनी त्रिपुरासूर या राक्षसाचा वध करून त्यानं निर्मित केलेली तीन शहरही नष्ट केली. तो दिवस कार्तिक पौर्णिमेचा होता, म्हणून देवानी दैत्यावर मिळवलेला विजय म्हणून हा दिवस साजरा केला जातो. त्रिपुरासूर हा बलवान राक्षस होता. त्यानं शंकराची भक्ती करून शंकराचे आशीर्वाद मिळवले. या आशीर्वादानं त्याची शक्ती आणखी वाढली आणि तो कुणालाच ऐकेनासा झाला. अगदी देवांवरही हल्ला करायला त्यांनी मागे पुढे पाहिलं नाही. ब्रह्मा आणि विष्णूही त्याच्यापुढे हतबल झाले होते. शंकराकडून मिळालेल्या वरामुळे त्रिपुरासुराला कुणीच काही करू शकत नव्हतं. अखेर सर्व देवांनी शंकराचा धावा केला आणि शंकरांनी तीन दिवस युद्ध करून त्रिपुरासुराचा वध केला. त्या दिवशी कार्तिक महिन्यातली पौर्णिमा होती. त्रिपुरासुराच्या अत्याचारातून देव मुक्त झाल्यामुळे देवांनी दिवाळी साजरी केली. शंकराच्या सन्मानार्थ तेव्हापासून दीपोत्सव साजरा करण्याची प्रथा पडली आहे.
ठाण्यातील रायलेश्वर महादेव मंदिरातही दीपोत्सव साजरा करण्यात आला. रायलेश्वर सेवा मंडळाच्या वतीने ब्रास बँडच्या सुरेल संगीतात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत हजारो पणत्यांच्या ज्योतींनी हा दीपोत्सव साजरा करण्यात आला. रायलेश्वर सेवा मंडळाचं दीपोत्सव साजरा करण्याचं हे नववं वर्ष आहे. ठाण्यातील ब्रह्माळा तलाव परिसरात काल दीपोत्सव साजरा करण्यात आला. त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने हा दीपोत्सव साजरा करण्यात आला. शंकरानं त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केला. त्या निमित्ताने ब्रह्माळा तलाव परिसरात ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने हा दीपोत्सव साजरा करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांनी यावेळी पंधराशेहून अधिक दीप प्रज्वलित केले. मुंबईसाठी समूह विकास योजना पुढील महिन्यात तर ठाणे नवी मुंबईसाठीच्या समूह विकास योजनेची अधिसूचना या महिन्याच्या अखेरीस जारी केली जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आज ठाण्यात बोलताना केली. बरेच वर्ष रखडलेल्या कापूरबावडी उड्डाणपुलाच्या एका मार्गिकेचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ठाण्यातील विरोधी पक्षांनी समूह विकास योजनेची घोषणा होत नसल्याच्या निषेधार्थ उद्घाटन सोहळ्यावर बहिष्कार घातला होता. या बहिष्काराच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली. समूह विकास योजनेची अधिसूचना जारी करून त्याच्यावर हरकती सूचना मागवल्या जातील असं त्यांनी यावेळी सांगितलं. शासनालाही धोकादायक इमारतींमधून राहणाऱ्या रहिवाशांची काळजी आणि चिंता आहे. कळव्यातील दुर्घटनेत सुदैवानं जीवितहानी झाली नाही ही चांगली गोष्ट आहे. समूह विकास योजना लवकरात लवकर व्हायला पाहिजे या मताचे आपणही असून याबाबत लवकर कार्यवाही होईल असं त्यांनी सांगितलं. विशेष म्हणजे हा पूल पूर्ण झालेला नसतानाच या पुलाची एक मार्गिका वाहतुकीसाठी खुली करण्यात आली आहे. घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाने घोडबंदर रस्त्यावर चार पूल उभारण्याचा निर्णय घेतला होता. हे सर्वच पूल नियोजित वेळेपेक्षा जास्त काळ रखडले होते. शिवसेनेच्या आंदोलनानंतर या पुलाच्या कामांना गती आली. घोडबंदर रस्त्यावरील चारपैकी तीन पूल यापूर्वी सुरू झाले असून हा पूल मात्र बराच रखडला होता. या पुलाचा आराखडाही मध्यंतरी बदलण्यात आला होता. इंग्रजी वाय आकाराचा हा पूल एकीकडे पूर्व द्रुतगती महामार्गाला तर दुसरीकडे भिवंडी बाह्यवळण रस्त्याला जोडण्यात आला आहे. उड्डाण पुलामुळे घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक बरीच सुरळीत झाली असून आता हा पूल वाहतुकीसाठी खुला झाल्याने या परिसरातील वाहन चालकांनाही काहीसा दिलासा मिळणार आहे.